खवा पेढा या अस्सल खव्यापासून बनवलेला उपवासाचा पेढा.
नाही, मिक्स नाही, काय नाही. स्वतः बनवतो आपण घरगुती प्रोडक्ट आहे. पेढा घेतला शंभर रुपयाला, वीस
या पेढा पेढा दिघंचीचा सुप्रसिद्ध ओरिजिनल खवा पेढा.
गोल घ्या, चपटा घ्या, एकच क्वालिटी.
पेढा ओरिजिनल खवा पेढा. या अस्सल खवा पेढा. या अस्सल खव्यापासून बनवलेला उपवासाचा पेढा. पेढा ओरिजिनल खवा पेढा. या अस्सल खवा पेढा. या अस्सल खव्यापासून बनवलेला उपवासाचा पेढा ओरिजिनल खवा पेढा. या अस्सल खवा पेढा. या अस्सल खव्यापासून बनवलेला.
नमस्कार, लोकन्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. मी समाधान वनसाळे. पंढरपूर कराड रोड आहे हा. इथून सात किलोमीटर सात ते आठ किलोमीटर अंतरावर असणार इकडं दिघंची आहे आणि इकडं पंढरपूरला जाते. तर अशा वसाडल्या ठिकाणी या दादानी पेढ्याचा व्यवसाय किंवा पेढ्याचा स्टॉल या ठिकाणी टाकलेला आहे. आत्ता सध्याला उन्हाळा चालू आहे. उन्हाळ्यामध्ये रसवंती असतील किंवा उन्हाळ्यामध्ये थंड पेय पेय थंड पेय पिये लोक स्टॉल टाकतात आणि त्या ठिकाणी लोक थांबतात. परंतु या वसाडल्या राण्यामध्ये किंवा इथं दुधाळ वस्ती आहे, या दुधाळ वस्ती या ठिकाणी दादांनी स्टॉल टाकलेला आहे. पेढ्याचा व्यवसाय आहे. नेमकं एवढ्या लांब त्यांनी का स्टॉल टाकला आणि काय याच्या जर स्टॉल टाकला असेल तर त्याचं त्यांना त्याचं उत्पादन भेटतंय का किंवा त्यांनी जे ह्या गोष्टी इथं डेव्हलप केलेल्या आहेत तर हे कशासाठी केले आहेत आणि एवढ्या लांब का त्यांनी टाकले ते आपण त्यांना विचारणार आहोत. कारण इथून पुढे तर दादांनी इथं स्टॉल टाकलेला आहे. इथं सध्या एकही झाड नाहीये, झाड आहे पाठीमागं आणि अशा ठिकाणी लोक थांबतात का वगैरे. दादा नमस्कार, काय नाव?
हां नमस्कार. नमस्कार, मी वाजिद तांबोळी, तांबोळी पेढाचा सर्वे सर्वा. मी दिघंची पंढरपूर ह्या हायवेवरती दुधाळवाडी पाटीजवळ आपलं स्टॉल आहे. एक छोटंसं स्टॉल आहे पेढ्याचं. जवळजवळ आता तीन वर्ष झाले आपलं स्टॉल आहे ते. सकाळी अकरा वाजल्यापासून ते संध्याकाळी सात वाजेपर्यंत आपलं स्टॉल चालू राहतं. आपण स्वतः स्वतः दूध संघावरून सात झिरो फॅटच्या वरचं दूध आणून स्वतः चेक करून म्हशीचं दूध आणून स्वतः आपल्या मशनीवर आपण खवा बनवून पेढा कुंदा बनवतो. त्यामुळे आपल्या पेढ्याची जी क्वालिटी आहे त्या क्वालिटीमुळे आपला पेढा भरपूर प्रमाणात प्रचलित झाला आहे. आणि बऱ्या बरेच जर बरेच लोक दिघंची पंढरपूर हायवेवरती, दिघंची हे गाव तीन जिल्ह्याचं केंद्रस्थान आहे, शेवटचं टोक असल्यामुळे बरीच वाहतूक ही दिघंची पंढरपूर हायवेवरून होत असते. त्यामुळे जे जे लोक देवदर्शनासाठी म्हणा किंवा काही कोण वाहन खरेदी करते, कोणाला मुलगा झाला म्हणून किंवा कोण अधिकारी झाला म्हणून किंवा कोण एखादी परीक्षा पास झाला म्हणून जे बऱ्या प्रमाणात जे वाहतूक करतात ते आपला पेढा बघितला का अवश्य थांबवतात गाडी व पेढा चेक करून क्वालिटी बघून पेढा घेऊनच जातात. अशी आपली क्वालिटी आहे.
मला सांगा की आता दिघंचीमध्ये तुम्ही स्टॉल तुम्ही टाकू शकला किंवा तिथं तुम्ही एखादा गाड्या घेऊन किंवा एखादं दुकान तिथं तुम्ही चालू करू शकला असता किंवा इथून पुढे छोटंसं गाव असेल त्या त्या गावामध्ये तुम्ही तुमचा स्टॉल किंवा टाकला असता तरी चाललं असतं. तुम्ही हा असं वसाडल्या ठिकाणी का टाकला का? इथं तेवढं कस्टमर पण नाही आहे, लोकांची जास्त आवक जावक आहे, परंतु गाड्यामधून येता जातात वगैरे लोक थांबतायत काय?
आपल्याला कसं आहे, आपल्याला स्वतःचं मार्केट तयार करायचं आहे. आता समजा मी दिघंचीमध्ये गाळा घेतला असता व टाकला असता तर ते लिमिटेड राहतं. जे बाहेरचं जे गिऱ्हाईक आहे, प्रत्येक रस्त्यावरून वाहतूक करणारे प्रत्येक गावचं आणि प्रत्येक प्रत्येक वेगवेगळ्या प्रकारचं गिऱ्हाईक असतं. आता हे जे वाहतूक करणारे जे लोक आहेत त्यांना एकदा जर क्वालिटी जर समजली, बाबा अशा अशा ठिकाणी ही क्वालिटीचा पेढा मिळतो, तर ते एक एक जण दुसऱ्याला सांगतो, अशी आपली प्रचिती व आपलं जाहिरात होते. त्यासाठी आपण इथं हायवेवर आपलं दुकान आहे. आणि दुसरं म्हणजे जे रस्त्यावरून जे वाहतूक करतात त्यांना छोटं असं छोटं स्टॉल वगैरे रस्त्यावर दिसलं तर त्यांना वाटतं बाबा हे आपलं महाराष्ट्रीयन लोक आहे, काहीतरी छोटं व्यवसाय आहे. एकदा त्यांना कुतूहल असतं की बघू आपण काय क्वालिटी आहे, काय मिळतं इथं, एवढी गर्दी काय, असं बघून ते बरेच जण थांबणार आहेत. आणि आता तीन वर्षाचा माझा अनुभव सांगतो की आपली जी क्वालिटी आहे ह्या क्वालिटीमुळे मी बरेच बरेच कस्टमर आनंदी आहेत की पेढा खावा तर इथलाच खावा. आणि बरेच जण पंढरपूरला जातात किंवा देवदर्शनाला पुढे जातात, पण ते बरेच जण इथला पेढा घेतल्याशिवाय व इथला पेढा घेतल्याशिवाय पुढे जात नाहीत. आणि त्यांना जी अशी पेढ्याबद्दल आवड झाली आहे की मी जरी नसलो, एका दिवस स्टॉल बंद जरी राहिला तरी ते फोन करून विचारतात की आम्हाला पेढा पाहिजे, दिघंचीमध्ये कुठे भेटेल, तुमचा स्टॉल बंद आहे. तर आपण ते पण सेवा करतो, त्यांना दिघंचीमध्ये स्टॅ स्टँडवर वगैरे त्यांना आणून देतो किंवा ते घरापर्यंत येतात, त्यांना आपण पेढा पॅक करून देऊ शकतो. आपली जी क्वालिटी आहे, क्वालिटीमुळे हा पेढा जो आहे तो उपवासाला चालतो. उपवास वारकरी जे असतात एकादशीला किंवा एखादा उपवास राहिला तरी उपवासाला पण ते हा पेढा खाऊ शकतात. त्यामुळे ह्या रस्त्यावर जरी गर्दी जरी ओसाड माळ जरी असलं तरी माणसाला एक कुतूहल राहतं की बाबा ही पेढ्याचं स्टॉल इथं कसं काय आहे, इथं लोकवस्ती नाही किंवा रहदारी नाही किंवा गाळे नाही, दुकान नाहीत. मग ते थांबतात आणि बघतात काय क्वालिटी आहे ती. आपली क्वालिटी आणि आपलं स्वतःचं नाव बनवण्यासाठी आपण दिघंचीपासून सात किलोमीटर आणि इथून महूद एक पंधरा किलोमीटरच्या आसपास राहते. तर इथं आपलं सेंटरला एक दुकान आहे छोटंसं. ओरिजिनल खवा पेढा, सुप्रसिद्ध खवा पेढा या अस्सल खवा पेढा.
अ, मग अ, कधी व्यवसाय जास्त होतो, कधी कमी होतो, असं काय होतंय का? रो- का रोजच ती लोक येऊन थांबतात वगैरे असं काय आहे का?
ह्या रस्त्यानं रहदारी कंटिन्यू चालते. एकदा जर कस्टमरने जर घेतलं तर नेक्स्ट टाइमला जर तो ह्या रोडला आला तर तो पेढा घेऊनच जातो. आणि आता उन्हाळ्याचे दिवस चालू असल्यामुळे थोडं जरा शांत आहे मार्केट, पण तरी पण जे बरेच जे क कस्टमर कंटिन्यूचे आहेत ते येऊन पेढा घेऊनच जातात. व आता कसं आहे, आता जे सीझन आहे, आता यात्रा वगैरे चालू आहेत किंवा पुणे मुंबईचे जे कस्टमर आहेत ते गावाकडे आलेले असतात, त्यामुळे त्यांना असं गावातलं आणि एकदम देशी चांगलं वाटतं खाण्यासाठी. मग ते बरेच जण कस्टमर थांबतात, पेढे घेतात, विचारपूस करतात आणि जातात. असे बरेच कस्टमर आपण जोडलेले आहेत तीन वर्षामध्ये. त्यामुळे जरी मार्केट जरी शांत असेल किंवा उन्हाचा जरी प्रभाव जरी जाणवत असला तरी पण अ, अ, सध्या व्यवस्थित आहे मार्केटिंग.
किती गुंतवणूक किती केलेली आहे तुम्ही गुंतवणूक?
आता गुंतवणूकचा जर विषय जर अ, आला तर अ, आपण बऱ्यापैकी तीन मश तीन मशीन आहेत आपल्याकडं, अ, खवा, कुंदा, पेढा बनवायच्या. आणि एक मशीन सरासरी अ, तीन सव्वा तीन लाखापर्यंत एक बसते मशीन. तर एक छोटी मशीन आहे अ, पेढा बनवायची, ती एक पस्तीस हजार रुपये. सरासरी अ, एक दहा लाखाच्या आसपास आपलं सगळं भांडवल गुंतलेलं आहे.
म्हणजे हे तुम्ही तीन वर्षापासून करताय वगैरे, मग काय ब- बऱ्यापैकी त्याचं म्हणजे अं, जे भांडवल गुंतवणूक तुम्ही केलेलं आहे तर त्याचं काय प्रॉफिट भेटले का, म्हणजे निघले का, का निघायचं कसं?
प्रॉफिटचा जर विचार केला तर मशीनमध्ये जे आपण गुंतवणूक केलेली आहे ते बऱ्यापैकी आपल्याला कसं आहे सबसिडी वगैरे किंवा अ, असं बँकिंग प्रोसेसमधनं कुठनं काय असंच आपण बऱ्यापैकी हे घेतलेलं आहे. आणि आपली जी कंटिन्यू जे रोजचं जे चालू आहे त्यातून बऱ्यापैकी आपण ते लोन कव्हर करत आलेलो आहे.
तर अं, जे तुमचं प्रॉफिट ह्याच्यातून निघते का तुमचं?
प्रॉफिट निघते ना. आणि आपलं स्वतःचं प प प्रो प्रोजेक्ट असल्यामुळे हा आपण स्वतः घरच्या घरीच बनवतोय, बाहेरचे कामगार वगैरे नाहीत, त्यामुळे आपल्याला हे बऱ्यापैकी प्रॉफिट राहते.
बरं, आता हे तुमचा पेढा वगैरे आहे, परत नंतर किती प्रोडक्ट तुम्ही तुमची आहे तुमची?
आता आपले प्रोडक्ट तसे पेढा, बिस्किट, कुंदा, अ, खवा आणि बासुंदी हे आपण बनवतो. पण जादा करून अ, आपली मागणी बिस्किट आणि पेढा आणि खवा यासाठी. अ, तर आपण स्वतः अ, पेढा, खवा, कुंदा, बासुंदी आणि बिस्किट हे आपलं स्वतः प्रोडक्शन आहे आणि बऱ्यापैकी आपलं हे प्रोडक्शन सफल झालेलं दिसत आहे.
बरं, आता तुमचं अं, तुम्हाला कसं काय वाटलं ह्याच्यामध्ये तुम्ही अं, हे व्यवसाय केला पाहिजे किंवा अं, तुमचं काय अं, असं काय उद्देश होतं का ह्याच्या अगोदर तुमच्यात कोण करत होतं काय?
अ, प तसं पहिल्यापासूनच मला उद्योगाची आवड, अ, उद्योग करणे आणि जास्तीत जास्त आपला महाराष्ट्रीयन लोक उद्योगामध्ये पडावेत असं मला वाटतं. कारण अ, उद्योग अ, सगळेच जर सर्व्हिसच्या मागे लागले तर सर्व्हिस एवढ्या कुठून आणायच्या, तर उद्योगमध्ये पण महारा महाराष्ट्रीयन लोकांनी पडले पाहिजे. जे अ, सर्व्हिससाठी अ, भरपूर अभ्यास करतात ते ते पण ठीक आहे, सर्व्हिससाठी प्रयत्न केलाच पाहिजे, परीक्षा दिल्या पाहिजे. पण सर्व्हिस नाही लागली किंवा आपण आता काहीच करू शकत नाही असं न हातबल होता त्यांनी व्यवसायाकडे वळावं. आणि भरपूर महाराष्ट्रीयन लोकांनी आपल्या महाराष्ट्रामध्ये भरपूर व्यवसायाला संधी आहेत, तर त्यांनी त्या संधीचा लाभ घ्यावा.
म्हणजे अं, मालक झालं पाहिजे, अं, नोकरी करा पण नोकरी म्हणजे एक कोणाच्या तर हाताखाली नोकरी करणं हे राहतं, पण मालक हे स्वतः मालक असतो. पण मला सांगा की तुमचं शिक्षण किती झालंय?
अ, माझं बारावी सायन्स झालेलं आहे. त्यानंतर मी इलेक्ट्रिशियन I T I झालेला आहे माझा गव्हर्नमेंटला आणि मी चार वर्ष इलेक्ट्रिकल काम बी केलेलं आहे. मी इंडस्ट्रीयलमध्ये काम केलेलं आहे इलेक्ट्रिकल. पण ते करत करतसुद्धा मी मला व्यवसायाची पहिलेपासूनच आवड, अ, वडिलांच्या हाताखाली अ, पेढा वगैरे असं काम करत होतो मी. परत मी स्वतःच आता अ, ह्या क्षेत्रामध्ये उतरून आता डेव्हलप करायला सुरुवात केली आहे.
असा काय तुमचा महिन्याला किंवा वर्षाला असं काय टर्नओव्हर फिक्स आहे का, कमी जास्त असं काय?
तसं फिक्स नाही राहत. कसं आहे, प्रत्येक महिना सारखा राहत नाही, कधी जास्त कधी कमी. तरी पण कमी जास्त जरी राहिला तरी बऱ्यापैकी आपला प्रॉफिट राहतो आपल्याला. आणि दुसरं म्हणजे आपण जी जो स्वतः जी बनवतोय त्यामुळे आपलं जी महिन्याचं जे आपलं जी बजेट असते ती बजेट आपण कंप्लीट करू शकतोय.
आता ज्यावेळेस तुम्ही पहिल्यांदा टाकला त्याच्या वेळेस किती दिवस लागले किंवा महिने लागले तुम्हाला पूर्णपणे थोडंफार नॉर्मली म्हणजे सेट व्हायला वगैरे ते काय अडचणी आल्या का अशा काय तुम्हाला?
तसे तसे जर बघितलं तर मला सहा महिने एक दोन किलो तीन किलो सुद्धा पेढा जात नव्हता माझा. पण ज्यावेळेस कस्टमर थांबायला लागली, बाबा हा एक मनुष्य थांबतोय इथे पेढा घेऊन, नेमकं काय क्वालिटी आहे जी, असा एक एकटाच थांबतोय, पेढ्याचा स्टॉल छोटं लावतोय आणि बरं बऱ्यापैकी परत गर्दी पण वाढत चालली. एकचं एकाचं बघून दोन, दोघांचं बघून चार, अशी गर्दी वाढत चालली. आणि गर्दी वाढत चालली तसा माझा खप पण वाढत चालला. आणि बऱ्यापैकी आता लोकांना माहीत झालेलं आहे की यांच्याकडे पेढा चांगला मिळतो, खावा चांगला मिळतो, बासुंदी, कुंदा, बऱ्यापैकी बिस्किट पण असते आपलं, त्यामुळे ते थांबून ह्या वस्तू घेऊन जातातच.
तुम्हाला असं का असं म्हणजे असं एक सांगा की तुम्ही की नवीन मुलांना की जे आता सरकारी नोकरीसाठी लढतायत, अभ्यास करतात, अभ्यास केलाच पाहिजे, नोकरी भेट मिळत पाहिजे, पण एक व्यवसाय करा म्हणून मार्केटला कुठलं कुठलं व्यवसाय करा असं काय असं प्लॅनिंग आहे का? असं का तुम्हाला वाटतं का बाबा अजून कुठले वेगळे व्यवसाय केला पाहिजे?
आता सध्या जर विचार केला तर आताचं जे जग आहे ते एकदम फास्ट आहे. आताच्या ह्या जगामध्ये जास्तीत जास्त करून सर्व्हिस कमीच आहेत आणि आता काय सगळं खाजगीकरण झालेलं आहे. त्यामुळे जर आपण स्वतः जर व्यवसाय चालू केला आणि त्या व्यवसायामध्ये आपण जर जीव ओतून जर काम केलं तर शंभर टक्के आपला व्यवसाय हा नावारूपास येतोच. त्यासाठी आपण काय केले पाहिजे की कुठलं पण क्षेत्र राहू दे तुमचं, त्यामध्ये फक्त जीव लावून काम केलं पाहिजे. आता व्यवसाय जर विचार केला तर सध्या खाद्यपदार्थ म्हणा किंवा एखादं असं छोटंसं प्रोडक्शन म्हणा, ते आपण जर केलं आणि त्याचं मार्केटिंग जर बऱ्यापैकी जर जमलं तर शंभर टक्के तो व्यवसाय नावारूपास येतोच.
मार्केटिंग नेमकं म्हणजे कशा पद्धतीने केलं पाहिजे किंवा काय वेगळं पण काय केलं पाहिजे जेणेकरून कस्टमर आपल्यापर्यंत आला पाहिजे आणि आपला व्यवसाय वाढला पाहिजे?
तसं जाहिरात केली पाहिजे आणि जाहिरातीपेक्षा पण आपलं जे बोलणं राहतं किंवा कस्टमरशी जे लगाव राहतं ते त्यावरून सुद्धा कस्टमर आपल्याकडे आकर्षक होतो. आणि दुसरं म्हणजे आपली जी क्वालिटी आहे ती क्वालिटी पुढच्या व्यक्तीला कशी कळेल की बाबा हा हा क्वालिटीचा पेढा इथे मिळतो, त्यासाठी आपण प्रयत्न केला पाहिजे. आता माझ्याकडे कस्टमर येतात, बरेच जण कस्टमर येतात, चौकशीसाठी थांबतात. मी त्यांना जर पेढा जर खायला दिला ते नको नको म्हणतात, काय बघितलं आहे असं म्हणतात किंवा पेढा गोड खात नाही असं म्हणतात. त्यांना मी थोडा तुकडा देतो किंवा पेढा देतो. त्यांनी जर एकदा जर खाल्ला तर ते म्हणतात खरंच चांगली क्वालिटी आहे तुमची, आणि त्यांची इच्छा होते की आपण एक पन्नास शंभर रुपयाचा पेढा घ्यावाच. अशा पद्धतीनं जर आपलं क कस्टमर जर वाढत चालले तर दिवसाला एक चार पाच जर कस्टमर वाढले तर तुमची महिन्याला किती कस्टमर वाढतील. अशा प्रकारे एकाने एक एकाने एक असं तुमचं व्यवसाय पण वाढत जाईल, कस्टमर बी वाढत जातील.
बरं, आता तुमचे काय असे काय फिक्स कस्टमर आहेत काय?
हां, बरेच कस्टमर फिक्स आहेत. कराडचे कस्टमर फिक्स आहेत, नंतर मायणीचे कस्टमर फिक्स आहेत, सातारचे कस्टमर फिक्स आहेत. बरेच जण सर्व्हिसवाले तर आहेत. ते सर्व्हिसवाले काय करतात, शनिवारी रविवारी सुट्टी राहते, ते जाताना पेढा घेऊनच जातात घराकडे. आम्हाला पहिल्यांदा फोन करून सांगतात की असं असं मी आता येणार आहे, गावाकडे जाणार आहे, तर आम्हाला पेढा पाहिजे, तर किती वाजता मिळेल पेढा? तर आपलं स्टॉल तर अकरा ते सहा, साडेसहा, सात वाजेपर्यंत चालूच असते. त्या पिरियडमध्ये ती पेढा घेऊन जातात आणि जरी नसलं स्टॉल तरी दिघंचीमध्ये आपलं घर आहे, तिथून ते घेऊन जातात.
तुमचं आता हे जे तुमचं प्रोडक्ट वगैरे आहे वगैरे, तर अजून काय तुम्हाला अं, म्हणजे अजून नवीन व्यवसायाचं काय असं आहे काय कल्पना तुमची?
आता तसा विचार केला तर आपल्याला ह्यामध्ये थोडं डेव्हलपमेंट डेव्हलप करायचं आहे. अनेक फ्लेवरमध्ये आपल्याला पेढा ठेवायचा आहे. आणि दुसरं म्हणजे खवा वगैरे, आता हे इथं उष्ण प्र उष्णता जास्त आहे, इथं टेम्परेचर जास्त असल्यामुळं आणि इथं खवा आपल्याला ठेवता येत नाही, तर आपण फ्रीज वगैरे ठेवून इथं थोडा छोटासा असा स्टॉल किंवा टेंट टाईप असा हे करून आता इथं आपण वाढवायचं आपलं नियोजन आहे. आता इथं रस्त्याचं बी काम चालू आहे, त्यामुळे आता बऱ्यापैकी लोकांना माहीत झाल्यामुळे ते आपण करणार आहे आता लवकरच.
इथं काय भाडं वगैरे देता काय?
भाडं वगैरे नाही देत आपण, कारण ते माणसं आहेत ते आपल्या घरातलीच माणसं आहेत, आपण जोडलेली माणसं असल्यामुळे ते काय भाड्याची अपेक्षा नाही. आपण त्यांना आग्रह केला तरी ते घेत नाहीत भाडे, माणसं आपली जोडलेलीच आहेत.
तर तांबोळी दादांनी सांगितलं की व्यवसाय हा सर्वश्रेष्ठ आहे. व्यवसाय करायचा असेल तर तोंड गोड पाहिजे आणि करण्याची धमक पाहिजे. त्याच्यामुळं तुम्ही जिथं जाल त्या ठिकाणी उभं राहाल त्या ठिकाणी, म्हणजे मराठी माणूस, मराठी माणसाची एक म्हण आहे की लात मारेल तिथं पाणी काढणारा माणूस पाहिजे. तशा पद्धतीनं तांबोळी दादांचं तसंच म्हणणं आहे. तुम्ही व्यवसाय चालू करा आणि त पाच ते सहा महिने जाऊ द्या, त्या कालावधीमध्ये गेल्यानंतर तुम्हाला त्याचं यश नक्की मिळतं. परंतु त्या तिथपर्यंत तो संघर्ष आहे, तो संघर्ष तुम्हाला पार करावा लागतो आणि तो संघर्ष पेलावा लागतो. आणि कुठला जर व्यवसाय असेल, कुठली जर गोष्ट असेल तर ती आपोआप तुमच्यापर्यंत पोचत पोचते. तुम्ही मनामध्ये एखादी गोष्ट निर्माण केली तर ती गोष्ट तुमच्यापर्यंत आपोआप आकर्षित होत जाते. त्याच्यामुळं मराठी लोकांनी व्यवसायाकडे वळणं खूप गरजेचं आहे. या ठिकाणी आपण थांबूया. धन्यवाद.